नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलवर. आज आपण शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेस येथून मळणी यंत्र, रोटाव्हेटर, रिपर असे भरपूर अवजाराची, नांगर अशा भरपूर अवजाराची माहिती देणार आहे मित्रांनो. तर आपण आज शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसच्या अवजाराविषयी थोडी थोडक्यात माहिती सांगूया. हे बघा मित्रांनो, आपल्याकडे जगतजीत कंपनीचे रिपर सोयाबीन, गहू, हरभरा काढण्यासाठी खूप चांगलं मशीन चालतं आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. यानंतर आपल्याकडे शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये नांगर, तुम्हाला साई नांगर 45 HP, 50 HP नांगर, अंकिताचा नांगर असे भरपूर आपल्याकडे अवजारामध्ये तुम्हाला बघायला मिळेल मित्रांनो. हे बघू शकता, कोणाला ट्रॅक्टरला लावायसाठी ही JCB boom जर समजा लावायची असेल तर आपल्या शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये मिळतात मित्रांनो. आपल्याकडे सरीयंत्र, आपल्या छोट्या ट्रॅक्टरचं 5 in 1 आणि छोटे व मोठे पेरणी यंत्र रोहित कंपनीचे, शिवतारा ॲग्रोचे असे आपल्याकडे भरपूर लेमकेन कंपनीचे रोटाव्हेटर आलेले आहे आपल्याकडे. भरपूर असं मजबूत रोटाव्हेटर आहे मित्रांनो. त्यानंतर पाठीमागे बघा, धान्य क्लिनिंग मशीन, स्वस्तात मस्त धान्य क्लिनिंग मशीन आहे. त्यानंतर आपल्याकडे हे बघा, दशमेशचे धान्य क्लिनिंग मशीन आहे मित्रांनो. कोणता पण माल आपण याच्यामध्ये धान्य क्लीन करू शकता. हे बघा, तुम्हाला लागन त्या कंपनीचे साई, बलवान, आपले लेमकेन असे नांगर पण मिळतात मित्रांनो. यानंतर आपल्याकडे हे बघा, कृषी दर्शनचे आपल्याकडे धान्य क्लिनिंग मशीन आहे. यानंतर प्रकाश मळणी यंत्र, आपण थ्रेशर म्हणतो त्याला, दशमेश कंपनीचे तर धान्य क्लिनिंग मशीन भरपूर आहे मित्रांनो. हा प्रकाशचे 25 HP, 15 HP, 35 HP, 30 HP असे हे थ्रेशर आलेले आहे मित्रांनो. एकदम नंबर 1 क्वालिटी आपला माल निघणार मित्रांनो. आपल्या शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसला तुम्ही येऊन अवश्य व्हिजिट द्या मित्रांनो. तुम्हाला या व्हिडिओतून मी थोडक्यात माहिती सांगणार आहे मित्रांनो. आपल्याला जर घ्यायचे असेल तर आपल्या शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसला येऊन तुम्ही अवश्य भेट द्या मित्रांनो. इथे तुम्हाला सर्व कंपन्याच्या अवजाराची माहिती मिळेल मित्रांनो. हे बघा, लँड फोर्स दशमेश कंपनीचे लँड फोर्स दसमेस कंपनीचे हे बघा थ्रेशर आहे. वल्ला माल पण चालतो मित्रांनो याच्यात. आपली सोयाबीन भरपूर म्हणजे 40% जवळपास ओली सोयाबीन निघते यामधून. त्यानंतर आपल्याकडे हे बघा नवीन जगतजीत कंपनीचे थ्रेशर आलेले आहे गहू तांदूळ काढण्यासाठी, हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याकडे रेन्स फोर्स कंपनीचे पण थ्रेशर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे आपल्याकडे स्पेशल मक्का मशीन लिपची आलेली आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. या लिपमधून आपण मक्का टाकू शकतो. खूप चांगल्या कंडिशनमध्ये ही मशीन आलेली आहे मित्रांनो. कालच गाडी उतरली आपल्याकडे शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये, तुम्ही बघू शकता. हे रेन्सफोर्स कंपनीचे, अशा आपल्याकडे भरपूर कंपनीचे अवजारे अवेलेबल आहे मित्रांनो. हे बघा, हे जयपूरचे BM machine, हे बघू शकता तुम्ही. ही मोठी हेडांबा म्हणतो आपण त्याला. त्यानंतर आपल्याकडे कुट्टी मशीन, असे आपल्याकडे भरपूर अवजारे आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही लेमकेनचे नांगर. मित्रांनो, हा नांगर दिसायला फार मोठा दिसतो, पण ट्रॅक्टर लोडवर येत नाही, काही नाही. हे अशा मोठ्या ट्रॅक्टरवरती आपल्याला हे JCB सारखी बूम बकेट लावून मिळेल मित्रांनो आपल्या शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये.
हवा भरते.
हे गाडी घेऊन आले होते बघा आपले पंजाबचे पाजी. हे आपल्याकडे गॅम हार्वेस्टर खूप चांगल्या कंडिशनमध्ये चालतं मित्रांनो. आपल्या सोयाबीन काढण्यासाठी, हरभरा गहू काढण्यासाठी एक नंबर गॅम हार्वेस्टर चालतं मित्रांनो आपल्याकडे. हे बघा, दाखवण्यासाठी आपल्याकडे इथं उपलब्ध आहे सध्या शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये. बेल्टवरच आहे मित्रांनो ते.
बेड पण
हे लँड फोर्स कंपनीचे आपल्याकडे रोटर 4 फुटी, 5 फुटी, 6 फुटी, 7 फुटी तुम्हाला लागेल तसे लँड फोर्स दसमेस कंपनीचे रोटावेटर मिळेल मित्रांनो.
3 फुटी पण.
3 फुटी पण आहे छोट्या ट्रॅक्टरचं. आणि आपल्या इथे जे पण अवजारं नवीन आहे मित्रांनो त्याचे सर्व स्पेअर आपल्याकडे इथं रोटावेटर असो, मळणी यंत्र असो, कोणते पण कंपनीचे अवेलेबल आहे मित्रांनो.
हे बघा रोटाव्हेटर, कालच गाडी उतरलेली आहे मित्रांनो. लँड फोर्स दसमेश कंपनीचे हे रोटाव्हेटर आहे. हे बघू शकता तुम्ही. आपल्याला जर ब्लोअर घ्यायचे असेल तर आपल्याकडे ब्लोअर पण मिळतात शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये. हे बघू शकता तुम्ही. पट्ट्यावरचं म्हणले तर पट्ट्यावरचं पण मिळेल, पाठीमागचं पण मिळेल, वीजला गुतायचं. आणि जुने सेकंड हँडमध्ये रोटाव्हेटर पण आहे मित्रांनो. 25, 30, 40, 45 म्हणजे जसं कंडिशन आहे त्यानुसार पण रोटाव्हेटर मिळेल मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, आपल्याकडे सेकंड हँडमध्ये बी मळणी यंत्र आलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे पाठीमागं लावलेले आहे मित्रांनो. हे पण सेकंड हँड मळणी यंत्र आहे मित्रांनो. हे आपल्याकडे गिलचं एक नवीन मळणी यंत्र आहे मित्रांनो, रोहित कंपनीचे. हे बघा, परवा एक गाडी उतरली होती, काल एक गाडी उतरली आहे. आणि ते गॅम हार्वेस्टर तुम्हाला मी दाखवलं होतं, त्यासाठी हे बघा ट्रॉली पण बनवलेली आहे मित्रांनो. अशी ट्रॉली आपल्याला जर घ्यायची असेल तर बनीनं पडणार आहे. हे बघू शकता तुम्ही. आणि कोणाला जर हे आपण मोगडा म्हणतो साध्या भाषेत याला, हा मोगडा घ्यायचा असेल तर आपल्या शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये मिळतात मित्रांनो. कुट्टी मशीन पण मिळतात मित्रांनो. हे बघा, नव भारत इंडस्ट्रीज हे आपल्याकडे कुट्टी मशीन आहे. हे अमनचं आपल्याकडे सेकंड हँडमध्ये एक मळणी यंत्र आलेलं आहे मित्रांनो. हे सेकंडमधलेच मळणी यंत्र आहे, हे नवीन आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे बघा आपलं रिपर सोयाबीन काढणीसाठी खूप चालतं मित्रांनो, हे पण सोयाबीन हरभरा. यानंतर आपल्याकडे नवीन ट्रॉल्या बनिणं चालू आहे मित्रांनो शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये. हे बघू शकता तुम्ही, अजून कलर मारलेला नाही, नवीन ट्रॉल्या बनिणं चालू आहे शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेस जालना. हे बघू शकता.
ही नवीन ट्रॉली बनवणं चालू आहे मित्रांनो. हे बघा, शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेस जालना येथे. कोणाला घ्यायचं असेल तर आपल्या शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसला येऊन अवश्य भेट द्या मित्रांनो. इथं तुम्हाला लागेल ते अवजारं मिळेल मित्रांनो. मित्रांनो, आपण आपल्या शेतकरी बांधवांना, कोणा नातेवाईकांना, मित्रांना कोणाला पण सांगू शकता. इथं तुम्हाला या व्हिडिओवरती मी नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून यावं मित्रांनो. आपला पत्ता shivtara agro services Jalna, Rajur Chauphuli येथे आहे मित्रांनो. धन्यवाद.